नमस्कार, मी सविता, KITCHEN SHETCURRY या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आपली आजची रेसिपी आहे मेथी मुठीया किंवा आपण याला मेथीच्या वड्या देखील म्हणू शकतो. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपी मी रोजच अपलोड करत असते. आता रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक मध्यम आकाराची मेथीची जुडी निवडून स्वच्छ पाण्यातून धुवून ती कापून घेतलेली आहे. यासाठी आपण मसाले वापरणार आहोत, त्यात लाल तिखट, ओवा, धने पावडर, हिंग, हळद आणि मीठ. हे सर्व साहित्य आपल्याला या चिरलेल्या मेथीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर मी यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस आणि 1 चमचा साखर टाकून हे पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर मी यामध्ये 2 चमचे तीळ ॲड करून घेतलेला आहे. यासोबतच आपल्याला पीठही ॲड करून घ्यायचे आहे. येथे मी बाजरीचं पीठ, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ सारख्या प्रमाणात घेऊन ही सर्व पीठं आपल्याला मेथीच्या मिश्रणात ॲड करून घ्यायची आहेत आणि सुरुवातीला पाणी न घालताच हाताच्या साहाय्याने पीठ एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर गरजेनुसार पाणी घालून आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा मळून झाल्यानंतर या गोळ्यापासून आपल्याला मुठिया तयार करून घ्यायचे आहेत. मुठिया तयार करताना ते जास्त जाड होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे, कारण जास्त जाड झालेले मुठिया लवकर वाफून होत नाही. यामुळे मीडियम आकाराचे मुठिया आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि हे मुठिया तयार झाल्यानंतर आपल्याला एका डिशमध्ये ठेवून ते वाफवून घ्यायचे आहेत. येथे मुठिया वाफून तयार आहेत. आपण आता याच्या वड्या तयार करून त्या वड्यांना तडका देऊन घेणार आहोत. येथे मी एका कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरे, हिरव्या मिरच्या आणि तीळ टाकून यामध्ये या वड्या टाकून घेतलेल्या आहेत आणि या वड्या आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत अशा प्रकारे परतून घ्यायच्या आहेत. वेळात वेळ काढून इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.